आता गतिफल, ध्यान आणि हेतू हा विषय घेऊया. भगवान काय म्हणतात की तू काय करतो याच्याकडे आमचं लक्ष नाही. तू सामायिक उपवास यज्ञ किती केले, पण तुझ्या मनामध्ये, कारण ते उदय कर्माप्रमाणे होत असतं, तुझ्या मनात काय चाललंय, मनाचे भाव काय आहे त्यावर आमचं लक्ष आहे आणि त्याची आम्ही नोंद घेतो. समजा सामायिक करीत असताना जर लक्ष कुठंतरी भटकत असेल किंवा एखादा गुरु शिष्यावर चिडत असेल, मग त्याला सामायिक म्हणता येईल का? भगवान महावीर यांच्यासमोर एक आचार्य महाराज बसले होते. त्यांना सगळं ज्ञान होतं, पण व्यवस्थिताचं ज्ञान त्यांनी दिलं नव्हतं. तर ते आचार्य सामायिकमध्ये बसले, तर दुसऱ्या महात्म्यांनी विचारले की महाराज, या आचार्यांना कोणती गती मिळेल? तर भगवान महावीर म्हणाले, यांना आता देवगती मिळेल. थोडा वेळ थांबून त्यांनी परत विचारलं, महाराज, या आचार्यांना आता कोणती गती मिळेल? तर म्हणे आता ते अधोगतीला जातील. त्यानंतर पंधरा मिनिटांनी आणखी कोणतरी विचारलं, बरं आता कोणत्या गतीला जाणार? तेव्हा भगवान म्हणतात आता ते मोक्षास जातील. तर म्हणे भगवान असं कसं, ते संपूर्ण ध्यानामध्ये आहे. तेव्हा भगवान म्हणाले की आम्हाला जे दिसते ते तुम्हाला दिसत नाही. बघा, तो तर ध्यानात आहे असं तुम्हाला दिसते, पण त्याचं लक्ष कुठं आहे हे आम्ही जाणतो. पहिल्या वेळी त्याचं लक्ष भरकटत होतं इकडं तिकडं, म्हणून आम्ही म्हटलं की याला मनुष्यगती. तर दुसऱ्या वेळी त्याचं लक्ष कुठंतरी आणखी नकारात्मककडे होतं, तर आम्ही म्हटलं नरकगती. तर ध्यानमध्ये बसला आहे असं दिसत आहे, पण लक्ष कुठं जाते त्यावर ही गती होते.
हे बघा, ध्यानावर फळाचा आधार आहे. चित्र काढतो पुद्गल, पण त्यामध्ये तुम्ही तन्मय झालात म्हणजे मग तुम्ही सही केली. आणि तन्मयाकार न होऊन जागृतीत राहून जे जे घडते ते पाहतो, जाणतो, असे जेव्हा होते तो आत्म्यापासून निराळा होतो. एक व्यापारी कपडा ताणतो, खुश होतो की मी इतका पैसा कमावला धंद्यामध्ये खोटं करून, पण तो नरकगतीची तयारी करतो, त्याचं रौद्र ध्यान नसतं. दुसरा व्यापारी तो पण तसा करतो, पण असं केल्यानंतर त्याला मनात वाईट वाटते, अरे मी तर महावीरांचा भक्त आहे, मी असं कसं केलं. तर त्यानं आता तिर्यंच गतीची तयारी केली. या काळामध्ये स्वरूपाचे भान कोणाला नाही. धर्म जर कोणी समजत असतं तरीसुद्धा धर्मज्ञान राहिले असतं, पण धर्मध्यानात राहू शकला असता. हल्ली हा लौकिक धर्म आहे, त्याचा मूळ पायाच खचला आहे. जगातल्या लोकांना सुद्धा धर्मध्यान नाही. सर्व जग हे आर्त आणि रौद्रध्यानमध्ये आहे. जगातील लोक म्हणतात शेठजींनी तर पन्नास हजाराचे दान दिले, खूप चांगलं म्हणावं लागेल, काय दानी माणूस आहे. आणि शेठजीच्या मनात काय असतं की मला जर दबाव आणला नसता, नगरशेठनी जबरदस्ती केली नसती तर मी पाच रुपयेसुद्धा दिले नसते. बघा, दान दिलं पन्नास हजाराचं आणि मनातला भाव असा, तर त्यांनी दान देऊनसुद्धा नरकगतीची तयारी केली. याच्या उलट एखाद्याकडे पैसा नाही, पण तो म्हणतो की खूप चांगल्या कार्यासाठी द्यायला माझ्याकडे पैसे नाही, माझ्याकडे जर असते तर मी इतके लाख रुपये सहज दिले असते. आता त्यांनी दान केलं नाही, पण मनात भाव केला, म्हणजे त्यांनी चांगली गती बांधली. तर असं आहे.